छत्रपती संभाजीनगरमध्ये सुरू झालेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अनेक ठिकाणी भाजपा आणि शिवसेनेमध्ये संघर्ष आपल्याला पाहायला मिळतो आहे. आज छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे साहेब हे स्वतः वैजापूरमध्ये प्रचाराला दाखल झाले. सर, कशा पद्धतीचा प्रसाद आणि काय पहिली प्रतिक्रिया?
आज वैजापूरमध्ये प्रचाराला आलो असताना मला एकच सांगायचं की एकदम शिवसेनेचं चांगलं वातावरण आहे, सगळे कार्यकर्ते कामाला लागलेले आणि 2 तारखेला सगळे धनुष्यबाण यांनी शनिवार मतदान करणारे आणि सरांच्या नेतृत्वाखाली सरांचं विजन आणि सरांनी आतापर्यंत केलेलं काम, या कामाच्या याच्या विकासावर ही जनता सगळी शिवसेनेला निवडून देणार.
बरं, लोकसभेमध्ये तुमचा विजय झाला, सर्व आमदार विधानसभेत निवडून आले, नगरपालिकेचे कसं अनालिसिस करता तुम्ही जिल्ह्याचं?
आमच्या सीट जवळजवळ सगळेच निवडून येणार आहे. सगळ्यांचा विश्वास हे एकनाथ शिंदे साहेबावर आहे आणि मग एकनाथ शिंदे साहेबाच्या आणि श्रीकांत शिंदे साहेबाच्या नेतृत्वाखाली ह्या निवडणूक आहे आणि मला खात्री आहे की त्यांच्या नेतृत्वात सगळ्या जागा आमच्या इथे.
बरं, शेवटचा प्रश्न विचारतो. आज अतुल सावे आले होते मंत्री, ते असं म्हणाले की आमचा प्रस्ताव होता युतीचा, मात्र शिवसेनेच्या आडमुठपणामुळे ही युती होऊ शकली नाही.
मला काय म्हणायचं की शिवसेनेचा आडमुठपणा नाही, ते कधी आमच्यासोबत बसले. आमचं सुद्धा धोरण होतं का युती व्हावी, पण ते आमच्यापर्यंत आलेच नाही. ते आता सांगू राहिले किंवा युती हे करायची, कारण पैठणला मी स्वतः त्यांना बोललो, वैजापूर असन, गंगापूर असन, आम्ही बसलो, पण त्यांनी नुसतं दाखवलं युती करायची, पण त्यांना युती करायचीच नव्हती.
20 वर्षात वैजापूरमध्ये नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष शिवसेनेचा झाला नाही, या वर्षी होणार?
मी तुम्हाला खात्री देतो की जनतेच्या विश्वासावर आणि विकासावर आणि एकनाथ शिंदे साहेबाच्या आशीर्वादानं, बाळासाहेबांच्या आशीर्वादानं, आनंद दिघे साहेबाच्या आशीर्वादानं ही नगरपालिका शिवसेनेच्या ताब्यात येईल आणि सगळे नगरसेवक आणि आपला नगराध्यक्ष हा शिवसेनेचा.
वैजापूरच्या जनतेला काय आव्हान करावं?
जनतेला आव्हान म्हणजे हेच का आमच्या ताब्यात नगरपालिका द्या, तुमचं पाणी असन, रस्ते असन, ड्रेनेज असन, स्वच्छता असन, वीज असन, हे कामं करण्याचं आम्ही त्यांना आश्वासन.
धन्यवाद आमच्याशी बातचीतला. माझा सहकारी माऊली Nitin Thorat, Vaijapur, Chhatrapati Sambhajinagar.